dodkyachi bhaji इतकी चवदार, ज्यांना भाजी आवडत नाही ना ते सुद्धा बोटं चाटून ही भाजी खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण एक अर्धा किलो दोडके घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्या अशा दोन्ही बाजू कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या दोडक्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आपल्याला हवे तसे लहान मोठे तुकडे आपण इथे करू शकतो, खूप लहान करायचे नाही. हे असे तुकडे केल्यानंतर त्या तुकड्याला मध्ये एक चीर द्यायची, ही अशा पद्धतीने. म्हणजे आपण जो काही मसाला करणार आहोत तो मसाला या दोडक्यामध्ये आपण भरू शकतो. तर या पद्धतीनं आपले सगळे दोडके चिरून झालेले आहेत. आता आपण मसाला करायला घेऊयात. इथे एका पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तीळ घेतले, 1 टीस्पून खसखस घेतलेली आहे, 1 टीस्पून कारळे घेतलेले आहेत आणि 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे. आता हे सगळं अगदी बारीक गॅसवर आपण भाजून घ्यायचं आहे. याचा खूप छान फ्लेवर भाजीमध्ये उतरतो, एक वेगळी अशी मसाल्याला चव येते. आपण इथे नेहमी जे बडीशेप किंवा कारळे वापरत नाही त्याची एक छान अशी चव या भाजीच्या मसाल्यामध्ये येते. हे सगळे जिन्नस अगदी लगेच भाजून होतात. आता हे भाजून झालेले जिन्नस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता 1 टेबलस्पून धने आणि 1 टीस्पून जिरे हे सुद्धा आपण त्याच पॅनमध्ये भाजून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. धने आणि जिरे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत, बाजूला काढून घेऊयात. आणि आता किसलेलं सुकं खोबरं आपण पॅनमध्ये घेऊयात. खोबरं तर अगदी लगेच भाजून होतं, तुम्हाला दिसत असेल. पॅन बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे मी गॅस बंद केला आणि त्यानंतर थोडा वेळ हे खोबरं परतून घेतले. आता हे जे सगळे जिन्नस आपण एका बाजूला काढून घेतले होते ते व्यवस्थित गार झालेत. आपण हे मिक्सरवर बारीक फिरवून घेऊयात. तुम्हाला इथे दिसतंय की हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी लसूण घालतेय आणि हा सुद्धा आपण पुन्हा एकदा या मसाल्यासोबत मिक्सरवर फिरवून घेऊयात. हे बघा, लसूण सुद्धा छान बारीक झालेला आहे. आता हा जो आपण आता मसाला करून घेतला तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण घ्यायचंय, तिखट, चवीनुसार मीठ आणि हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊयात. छान अशी वेगळी चव येते. नेहमी आपण जी dodkyachi bhaji करतो त्याच्यापेक्षाही वेगळी लागते. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालूयात. आपण हे सगळे मसाले कोरडेच भाजून घेतलेत, त्यामुळे त्याला थोडासा ओलसरपणा येण्यासाठी इथे मी तेल घालतेय. तेलाने छान त्याला एक ओलसरपणा येईल. तर आता आपण जे मगाशी दोडके चिरून घेतले होते त्यामध्ये हा मसाला आपण भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित घट्ट मसाला भरायचा दोडक्यामध्ये आणि थोडंसं असं ते प्रेस करून घ्यायचं या पद्धतीनं. ही भाजी करायला अगदी सोपी आहे, पटकन होते आणि यासाठी वापरलेले जे जिन्नस आहेत ते सुद्धा अगदी नेहमीचेच आहेत. तर तुम्ही इथे बघताय तुम्ही इथे बघताय अशा पद्धतीने मी सगळ्या दोडके जे आहेत त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेतेय. आपण भरल्या वांग्याची भाजी बऱ्याचदा खातो, तशीच ही भरलेली dodkyachi bhaji किंवा मसाला दोडका म्हणूयात, हा खूप छान लागतो. तुम्ही इथे बघताय आपण सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये मी तेल घेतेय आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की हिंग घालूयात आणि इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालतेय. आणि हा जो कांदा आहे हा आपण परतून घेऊयात. थोडीशी हळद आणि परत एकदा हा कांदा आपण परतून घेऊयात. 1-2 मिनिट तरी आपण हा कांदा परतून घ्यायचा. आता हे मसाला भरलेले दोडके आपण याच्यामध्ये घालूयात. जो काही एक्स्ट्राचा मसाला होता तो सुद्धा आपण याच्यासोबत घालायचा. आणि आता हे थोडंसं आपण परतून घेऊयात. कांद्यामध्ये हा दोडका छान असा एकत्र करून घ्यायचा आहे. थोडासा फोडणीवर आपण परतून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने करायचं. याच्यावर आपण झाकण ठेवूयात. एक साधारण 4-5 मिनिट आपण झाकण ठेवून देणार आहोत. लक्ष द्यायचंय, गॅस एकदम बारीक ठेवायचा, म्हणजे हे करपणार नाही. आता एक 5 मिनिट झालेत, मी झाकण काढतीये. छान अशी वाफ आली आहे. न पाणी घालता असा मसाल्यासहचे दोडके फोडणीत परतले की ते छान असे खमंग लागतात. तर आपण हे परत एकदा एकत्र करून घेऊयात. मस्त मसाल्याचा एक असा छान सुगंध सुटलाय. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूयात. दोडका व्यवस्थित शिजेल इतपत पाणी याच्यामध्ये घालायचं. इथे ग्रेव्ही हवी असेल थोडीशी आपल्याला तर पाणी जास्त घालू शकतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याच्यावर आपण आता झाकण ठेवायचं. एक साधारण 15 ते 20 मिनिट dodkyachi bhaji शिजायला लागतात. बारीक गॅसवर आपण ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे. मध्ये आधी आपण चेक सुद्धा करू शकतो. गरज वाटली तर पाणी सुद्धा ऍड करायचं. तर आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही इथे बघताय एक दोडका दाखवते मी तुम्हाला, त्याच्यामध्ये चमचा व्यवस्थित आत जातोय. याचा अर्थ आपले दोडक्याची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. मस्त दिसतेय ना? अर्थात ही भाजी झाली आहे कशी हे तुम्ही मला कळवा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आज बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, Sanchi's Kitchenला आठवणीनं सबस्क्राईब करा. या आणि अशा चमचमीत रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.